नमस्कार, मी सौ स्मिता संजय अमीन, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूहाचे मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष काव्य सादरीकरण स्पर्धेकरिता माझी पुढील कविता सादर करते. कवितेचं नाव आहे थोडं समजून घ्या. कवितेचं नाव आहे थोडं समजून घ्या. यालाच म्हणतात राजकारण. यालाच म्हणतात राजकारण. खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं. खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं. करू लागलं कोणीतरी थोडं जगाचं बरं. खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं. करू लागलं कोणीतरी थोडं जगाचं बरं. चांगलं करणाऱ्याचं जीवन कसं होऊन जाईल खराब सारं. चांगलं करणाऱ्याचं जीवन कसं होऊन जाईल खराब सारं. करतात प्रयत्न लावून या जोर. करतात प्रयत्न लावून या जोर. अरे मानवा, विवेकबुद्धी जागृत कर. अरे मानवा, विवेकबुद्धी जागृत कर. डोळे उघडून जरा सर्वत्र फिरवून नजर. अरे मानवा, विवेकबुद्धी जागृत कर. डोळे उघडून जरा सर्वत्र फिरवून नजर. जो हितचिंतक आहे तुझा, जो हितचिंतक आहे तुझा, त्यालाच राजकारणातून करायला बघतो आहे वजा. जो हितचिंतक आहे तुझा, त्यालाच राजकारणातून करायला बघतो आहे वजा. स्वार्थी लांडगे वाईट भरवून मनात देत आहे तुझ्या. स्वार्थी लांडगे वाईट मनात भरवून देत आहे तुझ्या. ज्याच्या मागे पुढे कोणीच नाही, ज्याच्या मागे पुढे कोणीच नाही, ज्याच्यासाठी तो संपत्ती जमा करत नाही. ज्याच्या मागे पुढे कोणीच नाही, ज्याच्यासाठी तो संपत्ती जमा करत नाही, ज्याच्या नावाचा कोणी वापर करणार नाही, ज्याच्या नावाचा कोणी वापर करणार नाही, ज्याच्या संपत्तीचा उपभोग कोणी घेणार नाही, ज्याच्या संपत्तीचा उपभोग कोणी घेणार नाही, ज्याला संपत्तीचा संग्रह करून उपभोग घ्यायचा नाही, ज्याला संपत्तीचा संग्रह करून उपभोग घ्यायचा नाही. अरे मूर्खांनो, अरे मूर्खांनो, स्पष्ट दिसते आहे ना? अरे मूर्खांनो, स्पष्ट दिसते आहे ना? त्याला फक्त या भारत देशाचे हित बघायचे आहे. त्याला फक्त या भारत देशाचे हित बघायचे आहे. तो जे करेल ते चांगलेच करेल. तो जे करेल ते चांगलेच करेल. डोळ्यावर पट्टी लावून विश्वास ठेवा. विश्वास तुमचा खराच ठरवेल. डोळ्यावर पट्टी लावून विश्वास ठेवा. विश्वास तुमचा खराच ठरवेल. कशाला मागे लागता, कशाला मागे लागता? ब्रेडचा तुकडा पळवणाऱ्या कुत्र्यांच्या, कशाला मागे लागता ब्रेडचा तुकडा पळवणाऱ्या कुत्र्यांच्या? जमवली त्यांनी कुत्रावळ, जमवली त्यांनी कुत्रावळ, नुसते शेपट्या हलवीत खेळले राजकारण. जमवली त्यांनी कुत्रावळ, नुसते शेपट्या हलवीत खेळले राजकारण. 100 पिढ्या खाऊ शकणार, 100 पिढ्या खाऊ शकणार एवढे हाड गोळा करून ठेवले आहेत. 100 पिढ्या खाऊ शकणार एवढे हाड गोळा करून ठेवले आहेत. त्यांना आता खाण्यासाठी हाडं गोळा करायची गरज नाही. त्यांना आता खाण्यासाठी हाडं गोळा करायची गरज नाही. त्यांना देशाच्या भविष्याची काळजी नाही. त्यांना हाडं गोळा करायची गरज नाही. हाडं गोळा करून ठेवले आहेत, त्यांना आता खाण्यासाठी हाडं गोळा करायची गरज नाही. त्यांना देशाच्या भविष्याची काळजी नाही. त्यांना देशाच्या वर्तमानाची काळजी नाही. अहो, त्यांना गंमत बघायची आहे. अहो, त्यांना गंमत बघायची आहे. थोडं समजून घ्या. अहो, त्यांना गंमत बघायची आहे भारताची आणि भारतीय लोकांची. अहो, त्यांना गंमत बघायची आहे भारताची आणि भारतीय लोकांची, त्यांच्या झालेल्या अधोगतीची, त्यांच्या झालेल्या अधोगतीची, त्यांच्या झालेल्या अधोगतीची. समजून घ्या थोडं, समजून घ्या थोडं. नमस्कार.